वसंतदादा धर्मावरती प्रेम करणारे सर्व.
आपल्या पंचक्रोशीतील सर्व मतदार बंधू भगिनींनो, आज आपण विशालदादा पाटील यांच्या प्रचारार्थ एकत्रित आलेलो आहोत. आपण जास्त कोणाचा वेळ न घेता थोडक्यात दादा सांगतो की आपण आपल्या दरीबडची गाव पूर्णपणे तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे. हे पाठिंबा देत असताना आम्ही वैयक्तिक नाही सांगता, काल जवळपास दीडशे ते दोनशे कार्यकर्त्यांचा आपण मिटिंग घेऊन पूर्ण शंभर टक्के गाव तुम्हाला पाठिंबा द्यायचं ठरवलेलं आहे. कारण हे की गेल्या दहा वर्षामध्ये जे खासदार होते ते खासदार आपल्या दरीबडचीला एकही रुपयाचा निधी दिलेला नाही आहे. एकही रुपये आतापर्यंत दहा वर्षात मिळालेला नाही. दादा, लोक कंटाळलेले आहेत. फक्त भाजप सरकार हे जाहिरातीचं सरकार आहे. सर्व शेतकऱ्यांनी कळून चुकले की खताच्या पोत्यावरती फोटो आणि भाजप शब्द येतोय, तसेच राशन किटवरती देखील फोटो लावतात. फक्त हे जाहिरातीवर पडतात, काम कमी जाहिरात ज्यादा असे सरकार आहे. याला सर्व शेतकरी लोक कंटाळलेले आहेत. त्यामुळे दादा, पूर्णपणे सर्वांनी तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे. तुम्हाला बरं पक्षात जरी नसेल, तुमचं चिन्ह कोणतंही असो, त्याला पहिल्यांदाच ठरवलं होतं लोकांनी की दादांनाच आपण निवडून द्यायचं. त्यामुळे एवढं बोलून येत्या सात मेला दादांचं लिफाफा या चिन्हाला सर्वांनी भरघोस लिफाफा चिन्हावर बटन दाबून सर्वांनी भरघोस मताने दादांना निवडून द्यायचं. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.